तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत आळूच्या पानांची वेगळीच रेसिपी. आळूच्या पानांच्या वड्या आजपर्यंत खूप जणांनी बनवल्या आहेत, पण ही रेसिपी खूप वेगळी आणि खूप एकदम मस्त आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर चला सुरुवात करूया. प्रथम आपण पा आळूची पाने चांगलीच धुवून घ्यायची आहेत. जेवढ्या तुम्हाला ही वड्या बनवायच्या आहेत तेवढे तुम्ही पानं घ्यायची आहेत आणि त्या चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण पानांच्या शिरा कापून घ्यायच्या आहेत. शिरा का शिरा कापून झाल्यावर आपण ही आळूची पानं बारीक कापून घ्यायची आहेत. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा पद्धतीत ही पानं कापली आहेत, त्याच पद्धतीत तुम्हीसुद्धा ही पानं कापून घ्यायची आहेत. तर पानं कापून झाल्यावर आपण दोन बटाटे घ्यायचे, त्याची साल काढून घ्यायची आणि त्या स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर बारीक खिस्तीने आपण हे दोन्ही बटाटे खिसून घ्यायचे आणि त्याला पाच मिनटं पाण्यात ठेवायचं आहे, त्या जेणेकरून ते चांग सगळं स्वच्छ होतील बटाटे आणि सगळी घाण निघून जाईल. तुम्ही पाहू शकता असे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे बटाटे आणि पाच मिनटं पाण्यातच ठेवायचे. त्यानंतर आपण तर बटाटा चांगलाच स्वच्छ धुवून झाल्यावर आपण त्याला पाण्यातून काढून त्याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. बटाटा चांगलाच पिळून घ्यायचा आहे, तो पूर्ण त्यातलं पाणी निघून जाईपर्यंत, आणि त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता कसं सुट्टा आणि छान झाला आहे बटाटा. आता आपण एका मिक्सरमध्ये एक पेस्ट तयार करायची आहे. आपण थोडासा लसूण घ्यायचा आहे, थोडंसं आलं, चार ते पाच मिरच्या, थोडासा एक चमचा गूळ, एक चमचा जिरं आणि थोडंसं चिंच. आता आपण हे सगळं चांगलं मिक्स क मिक्सरमध्ये बा वाटून घेऊया. अगदी पण जास्त पाणी नाही घालायचं, लागेल असं थोडंसं पाणी यात घालू शकतो आपण. घट्टच पेस्ट ठेवायची आहे. आता आपण कोथिंबीर चिरून घेऊया. आता एका कढईत तेल घालून त्यात थोडेसे तीळ घालूया आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया.
तीळ चांगले परतून झाल्यावर आपण जो बटाटा खिसला होता ते आपण यात घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता हा बटाटा आपण जे दोन बटाटे खिसले होते ते मी यात घातलेत. आणि आळूची पानं जी आपण कापून ठेवली होती ती आपण यात घालायची आहे आणि जी कोथिंबीर चिरली होती ती आपण यात घालूया. आणि आत्ताच आपण जी पेस्ट बनवून घेतली होती ते सुद्धा आपण यात घालूया. आणि हे सर्व गोष्टी आपण नीट मिक्स करून घ्यायच्यात, सगळं काही मिक्स चांगलं एकजीव होईपर्यंत. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण याला झाकून ठेवूया जेणेकरून बटाटा चांगला शिजला जाईल. दहा ते पंधरा मिनटं याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आता एका बाउलमध्ये एक कप बेसन, दोन चमचे तांदळाचं पीठ आणि अर्धा चमचा हळद घालूया व चवीनुसार मीठ व त्यात एक चमचा लाल तिखट घालून ते सर्व एकत्र करून त्यात थोडे थोडे पाणी घालून बॅटर तयार करूया. तर आता आपण हे सगळं चांगलंच मिक्स करून घेऊया. त्यात लागेल असं पाणी घालायचं आहे, एकदमच पाणी नाही ओतायचं आहे, नाहीतर मग आपलं जे बॅटर आहे ते पातळ होऊ शकतं. जास्त पण घट्ट नाही आणि जास्त पातळी नाही, एकदम असं मीडियम कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता आपण कढईवरचं झाकण काढून बघूया. बटाटा चांगलाच शिजून शिजलाय. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया नीट आणि जे मिश्रण त आहे ते चांगलं हलवून घेऊया. आता आपण जे बेसन पिठाचं बॅटर तयार केलं होतं ते आपण यात ओतूया. तुम्ही बेसन पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता किती छान आणि घट्ट आहे. आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊया, नीट मिक्स करून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता सगळं चांगलं मिक्स झालं आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे जेणेकरून जे बेसन पीठ आहे ते चांगलं शिजलं जाईल.
आता आपण दहा मिनिटाने ते झाकण काढायचं आणि तुम्ही पाहू शकता सगळं चांगलं मस्त शिजलं आहे आणि एकजीव झालं आहे. आता आपण एका ताटात एका ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. स सगळीकडून चांगलंच नीट तेल पसरून घ्यायचं आणि जे बॅटर तयार होतं ते आपण ताटात काढून घेऊया आणि त्याला चांगलंच थापून घेऊया. सगळीकडे नीट पसरून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीत सगळीकडे ते बॅटर नीट पसरून घेऊया आणि थापून घेऊया चांगलं. मग ते थोडं थंड झाल्यावर आपण त्याचे काप करूया आणि वड्यांच्या आकारात, म्हणजे तुम्ही स्क्वेअर करू शकता किंवा जो कुठला आकार तुम्हाला द्यायचा आहे तो तुम्ही देऊ शकता. मोस्टली आपण स्क्वेअर शेपच्याच वड्या करतो, तर तुम्ही पण स्क्वेअरच करा, नाही तर डायमंड वगैरे, पण जो आकार तुम्हाला हवा तो तुम्ही देऊ शकता. आता अशा पद्धतीत आपण हे कापून घ्यायचं आहे. आता एका पॅनमध्ये आपण तेल घेऊया. ह्याला शॅलो फ्राय करायचं आहे, डीप फ्राय नाही करायचं. थोडंसंच तेल घ्यायचं आणि जे आपण वड्या तयार केल्या होत्या त्या ह्यावर ठेवायच्या आहेत आणि चांगलंच गोल्डन फ्राय होईपर्यंत ह्याला तळून घ्यायचं आहे. आता आपण ज्या वड्या तळत ठेवल्या होत्या त्यावरून आपण घालणार आहोत थोडासा कढीपत्ता. त्याने खूप चांगली चव येते आणि खूप म्हणजे त्याची टेस्टच बदलून जाते, खूप भारी लागतं. तर नक्की रेसिपी ट्राय करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. तर आपल्या ह्या आळूच्या वड्या तयार आहेत. Thank you.